बऱ्याच वेळा आपण जाणून बुजून किंवा नकळतपणे अशा काही गोष्टी देवघरात ठेवत असतो, ज्यामुळे घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा येत असते. देवघर हे असे ठिकाण आहे जेथे आपल्या घरात आनंद येत असतो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीचे मन अशांत असेल तर त्याने प्रार्थनास्थळ किंवा मंदिरात बसून मनशांतीसाठी प्रार्थना करावी. देवघर हे तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जेचे स्थान मानले जात असते आणि तेथूनच ऊर्जा संपूर्ण घरात पसरत असते. म्हणूनच देवघर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्याचा सल्ला देखील दिला जातो. देवघरात फक्त त्या वस्तूच ठेवाव्या ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. तसेच पूजा कक्ष किंवा मंदिरात कोणत्याही नकारात्मक आणणारी गोष्ट ठेवू नये. जर तुम्हालाही घरात सुखसमृद्धी आणायची असेल आणि घरात धनसमृद्धीने भरायचे असेल तर तुम्ही देवघरातून काही गोष्टी ह्या ताबडतोब काढून टाकल्या पाहिजे. अशा काही अशुभ गोष्टी आहेत ज्या पूजा कक्षामध्ये ठेवणं निषिद्ध मानलं जात असतं. जसं की देवघरात कधीही तुटलेल्या आणि खंडित मूर्ती चुकूनही ठेवू नये. अशी मान्यता आहे की तुटलेल्या आणि खंडित मूर्तींची पूजा केल्याने त्याचे आपल्याला शुभ फळ मिळत नाही, उलट नकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरात निर्माण होतो आणि नकळत खंडित मूर्ती देवघरात आपण ठेवत असतो, त्यामुळे आपल्या घरातील लोकांवर त्याचा अशुभ परिणाम होत असतो. अशा प्रकारे तुटलेल्या किंवा खंडित मूर्ती आपण फोटो आपल्या घरात अशुभतेचे कारण बनतात. मान्यतेनुसार खंडित मूर्ती किंवा फोटो आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडून देणं हे शुभ असतं. या व्यतिरिक्त पूजाघरामध्ये एकापेक्षा जास्त देवतांच्या मूर्ती ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानलं जात असतं. तसेच तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी असं वाटत असेल तर तुमच्या देवघरातील ज्या रौद्र रूप धारण केलेल्या मूर्ती आहेत तुम्ही ताबडतोब विसर्जित केल्या पाहिजे. असे मानले जाते की ज्या मूर्ती देवांचे रौद्र रूप धारण केलेल्या अशा भावनेच्या असतात, अशा मूर्ती घरात ठेवल्याने घरात भांडणाचे कारण बनतात. तसेच हनुमानजींची रौद्ररूप धारण केलेली मूर्ती देखील आपण भगवान शिवशंकरांची नटराज अवस्थेतील मूर्ती घराच्या देवघरात ठेवणे अशुभ मानलं जात असतं. या मूर्ती आपल्या देवघरात असतील तर त्या ताबडतोब विसर्जित केल्या पाहिजे, नाहीतर तुमच्या घरात भांडण कलह निर्माण होईल. तसेच घरात कधी पण किंवा देवघरात कधीही फाटलेले ग्रंथ पुस्तके ठेवू नयेत. जर फाटलेले ग्रंथ पुस्तके असतील तर ते ताबडतोब वाहत्या पाण्यात किंवा नदीत विसर्जित केले पाहिजे. तसेच देवघरातील मूर्तींना कधीही खंडित झालेले तांदूळ वाहू नयेत. जर तुमच्या देवघरात खंडित झालेल्या अक्षदा असतील तर त्या अक्षदा विसर्जित करून अखंड अक्षदा म्हणजेच न तुटलेल्या अक्षदा देवांना वाहाव्यात.
तसेच आपल्या घरात आपण पूर्वजांचे फोटो देवघरात कधीही ठेवू नयेत, ते अशुभ मानले जाते. देवपूजेत वापरण्यात येणारी भांडी कधीही कुठलेही तुटलेली नसावी. तुटलेली भांडी देवपूजेसाठी वापरणे खूप अशुभ मानले जात असते. अशा वस्तूंना कधीही आपण देवघरात ठेवू नये, ज्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. तुटलेली भांडी जर आपण देवपूजेसाठी वापरली हे सुद्धा तुमच्या आर्थिक समस्येचे कारण बनू शकते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा करताना धूप किंवा दिवा लावण्याची पद्धत आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा वास नेहमी राहतो. लोक स्नान धर्म करून देवाची उपासना करतात, धूप दीप लावून देवांची प्रार्थना करतात. पण धूप अगरबत्ती लावताना आपण जी काडीपेटी वापरतो ती काडीपेटी नकळत आपण आपल्या देवघरात ठेवतो. वास्तुशास्त्रानुसार त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसेच देवघरात काडीपेटी ठेवल्याने आपल्याला आपल्या प्रार्थनेचा शुभ फळ मिळत नाही. तसेच जळालेली काडी देखील देवघरात किंवा देवघराच्या जवळ ठेवल्याने आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे देवघरात चुकूनही काडीपेटी ठेवू नये. तसेच काही लोक आपल्या घरातील देवांना जो नैवेद्य दाखवतात तो नैवेद्य दाखवल्यानंतर देवघरात तसाच ठेवून देतात. पण तुम्ही असे चुकूनही करू नका. देवघरातील देवांना आपण जो नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य नंतर घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे. जर तुम्ही आपल्या देवघरात दाखवलेला नैवेद्य तसाच ठेवत असाल आणि तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ प्राप्त होणार नाही. तसेच काही लोक दररोज आपल्या देवपूजेमध्ये देवांना फुलं वाहतात. देवांना फुलं वाहिल्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होतात हे जरी खरे असले तरी काही लोक देवांना वाहिलेली फुले दुसऱ्या दिवशी काढून तिथेच देवघराच्या नाहीतर कुठल्या तरी कोपऱ्यात ठेवून देतात. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढत असते. तसेच सुकलेली फुले घरात ठेवल्याने आपण दारिद्र्यतेला आमंत्रण देत असतो. त्यामुळे घरात अकाल मृत्यू, मंगळदोष आणि विवाहास विलंब अशा अनेक समस्या निर्माण होत असतात. तसेच वास्तुशास्त्रानुसार आपल्या देवघरात लोखंडापासून बनलेल्या वस्तू ठेवणे देखील शुभ मानले जात नाही. त्यामुळे शनीचा प्रभाव वाढून व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. जर देवघरातील देवी देवतांचे वस्त्र फाटले असतील तसेच देवघरही थोडेसे किंवा नकळतपणे तुटलेले असेल तर ते ताबडतोब बदलले पाहिजे किंवा ते वस्त्र आहेत ते फाटलेले असतील तर ते ताबडतोब नवीन वस्त्र विकत आणली पाहिजे. या वस्तूंमुळे आपले मन देवपूजेमध्ये लागत नाही. तसेच त्यामुळे या वस्तू आपल्या घरातील आर्थिक समस्येचे कारण देखील बनू शकते. त्यामुळे अशा वस्तू ताबडतोब आपण घराबाहेर काढल्या पाहिजेत.
यामुळे घरातील नकारात्मक वस्तूंमुळे आपण जी पूजा करतो त्याचे सकारात्मक फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच काही लोक एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती आपल्या देवघरात ठेवत असतात. असे कधीही करू नका. विशेषतः देवघरात कधीही दोन शिवलिंग चुकूनही स्थापन करू नये. त्यामुळे घरातील सुखसमृद्धी नष्ट होऊन जाते, घरात बरकत होत नाही. देवघरात कधीही निर्माल्य ठेवू नका. निर्माल्यामध्ये अगरबत्तीचे पॅकेट किंवा देवाला वाहिलेले फुले देवघरात ठेवू नका. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि अशा वस्तू आपण देवघरात खूप वेळापर्यंत ठेवल्या तर त्या वस्तू आपल्याला दारिद्र्याचे कारण बनते. अगरबत्तीची जी रक्षा असते ती आपण वेळच्या वेळी विसर्जित केली पाहिजे. काही लोक आपल्या देवघरात शंख ठेवत असतात. शंख देवघरात ठेवणे अतिशय पवित्र मानले जात असतं. देवघरात शंख ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. परंतु काही लोक एकाच घरात जास्त शंख ठेवत असतात. त्यामुळे घरात दारिद्र्यता निर्माण होते आणि धनाची देखील हानी होत असते. त्यामुळे देवघरात कधीही एकापेक्षा जास्त शंख ठेवू नका. देवघरात फक्त एकच शंख ठेवणे शुभ मानलं जात असतं. तसेच अशा काही वस्तू आहेत की त्या देवघरात ठेवल्याने आपल्या घरात लक्ष्मी मातेची कृपा होते, धर्मामध्ये वाढ होत असते, तसेच वास्तुदोष दूर होत असतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊया. 1. शंख. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना शंख खूप प्रिय आहे. त्यामुळे देवघरात शंख ठेवणे खूप शुभ मानले जात असते. ज्या घरात शंख असतो त्या घरातील वातावरण सकारात्मक असते. असे मानले जाते की देवघरात दररोज देवपूजा करत असताना शंखाची पूजा करणे खूप शुभ असते. देवघरात शंख ठेवल्याने भगवान श्री विष्णू व माता लक्ष्मींची सदैव आपल्यावर कृपा असते. तसेच देवघरामध्ये पाण्याने भरलेला छोटा तांब्या जरूर ठेवावा. देवघरामध्ये घंटीही आवश्यक असावी. काही लोक देवघरामध्ये घंटीवरती बांधतात, तसेच काही लोक हातामध्ये पकडण्याची घंटी ठेवतात. देवघरामध्ये कोणत्याही प्रकारची घंटी असली तरी घंटी ही अवश्य ठेवावी. त्यामुळे घरातील वातावरण हे शुभ राहते. घंटी वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये होत असतो. त्याचबरोबर हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. कोणतेही शुभ कार्य असेल तेव्हा सर्वात पहिले आपण स्वस्तिक काढून शुभ कार्याला सुरुवात करत असतो. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने अवश्य स्वस्तिक काढावं. तसेच देवघरातही कुंकवाने स्वस्तिक अवश्य काढावं. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते, तसेच लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा होत असते आणि घरामध्ये नेहमी भरभराट होत असते. वास्तुशास्त्रानुसार घरात मोरपंख ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते. तसेच देवघरात मोरपंख ठेवल्याने नेहमी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करत असते. सोबतच भगवान विष्णू आणि देवी महालक्ष्मींची देखील कृपा आपल्याला प्राप्त होत असते. ज्या घरात मोरपंख असते तिथे नकारात्मक ऊर्जा कधीही प्रवेश करत नाही. या कारणामुळे देवघरात मोरपंख अवश्य ठेवावे.
हिंदू धर्मामध्ये गाईला लक्ष्मीचे स्थान दिले गेले आहे. असे म्हटले जाते की गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात. हिंदू धर्मामध्ये गाईला जेवढे पवित्र मानले जाते तेवढेच पवित्र गायीपासून मिळणारे गोमूत्रही समजले जाते. गोमूत्राचा उपयोग पूजा पाठ करताना आपण केला पाहिजे. तसेच शालिग्राम देवघरामध्ये ठेवणे शुभ मानले जात असते. त्यामुळे असे म्हटले जाते की लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आपण देवघरामध्ये शालिग्रामची दररोज नित्यनियमाने पूजा केली पाहिजे. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होतात आणि आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. घरात सुख समृद्धी शांती नांदते. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.